रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नगरपरिषद निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची होणार आहे. शिंदे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार पक्षात काटेकी टक्कर होतीये. शिवसेना पक्षाकडनं शिल्पाताई धोत्रे थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. शिवसेनेनं रोहा नगर परिषदेवरती भगवा फडकवण्याचं सो दिव्य स्वप्न पाहिलंय. त्यामुळे शिवसेना नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते ताकदीनं निवडणूक प्रचारात उतरलेत. आजवरच्या नगरपरिषदेच्या कामकाजाचा असलेला अनुभव, जनतेचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी असलेली तळमळ, विकास कामातील सहभाग यामुळे जनता मला संधी देईल आणि जनतेनं मला दिलेल्या संधीचं मी सोने करेल असा विश्वास शिल्पाताई धोत्रे यांनी व्यक्त केलाय. जनतेनं दिलेलं प्रेम आणि पाठिंब्यानं आजवर उपनगराध्यक्ष आणि सभापती पदावरून जनतेची अविरत सेवा केली आहे. यावेळी सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवून जनतेनं मला संधी द्यावी, जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण आणि शाश्वत विकास घडवून आणेन अशी ग्वाही शिल्पाताई धोत्रे यांनी दिली आहे.
जय सद्गुरू. नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. शिवसेनेच्या नेत्यांनी मला न उमेदवारी दिल्याबद्दल मी पहिले प्रथम त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. त्यांनी मला संधी दिली, त्यांनी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. अजून एकदा त्यांच्या त्यांचा मी धन्यवाद मानते. आणि रोहा नगरपालिकेच्या मी उपनगराध्यक्ष होते, सभापती वगैरे होते, त्याचा सगळा अनुभव होता मला. सगळा अनुभव, कामाची मला सगळी माहिती आहे, प्रशासनाची सगळी सुत हे माहिती आहे. सगळं काम लोकांचं सगळ्यांचा प्रश्न हे करे कामाचा जो काय लोकांचे कामं असतील, समस्या असतील, त्या सगळ्यांच्या मी सोडवते. जी लोकं सगळं येतात माझ्याकडे, काही कामं असतील, काय असेल, मी जेव्हा उपनगराध्यक्ष होते तेव्हासुद्धा लोकांची मी कामं केलेली आहेत. माझ्या दालनात येऊन लोकांनी कामं घेतलेली आहेत, ती त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवलेले आहेत. काही असू दे, महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी विद्यार्थी मंडळी असतील, ह्यांचीसुद्धा मी कामं केलेली आहेत. त्यामुळं मला असं वाटतं रोह्याकरांनी मला एक संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं करीन, एवढीच मी त्यांच्याकडे अपेक्षा करते.